आता यापुढे जिल्ह्यात डीजे वाजवण्यावर बंदी जिल्ह्यात बावीस डीजेवर कारवाई सहा लाख बत्तीस हजार दंड व गुन्हे दाखल जिल्ह्यातील पोलीस व आर टी ओ ऍक्शन मोड्युअल दांदुरा प्रतिनिधी सध्या लग्न सराई सुरू आहे लग्न सोहळ्यात अनेकजण जण डिझेल लावताना दिसत आहेत अशातच डीजेच्या वाढत्या आवाजामुळे आरोग्याला धोका निर्माण झाल्याचे दिसत आहे तर काही ठिकाणी आक्षेपार्ह गाणे वाजवल्यामुळे दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत त्यामुळे अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी पोलीस विभागाने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे मर्यादेपेक्षा आवा जास्त आवाज असला किंवा परवानगी नसली तर डीजेचे वाहन थेट पोलीस ठाण्यात जमा करण्याचे आदेश एस पी सुनील कडासने यांनी दिली आहे आज आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी याबाबत माहिती दिली आतापर्यंत बावीस डिजिधारकांवर कारवाई करण्यात आली आहे शासनाच्या निर्देशानुसार पंच्याहत्तर टक्के डिसिमल पेक्षा जास्त आवाज असता तर कारवाई करण्यात येईल नागरिकांनी कायद्याचे पालन करून आनंद साजरा करावा मानवी जीवनाला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी अन्यथा कठोर स्वरूपाची कारवाई करण्यात येणार एस सुनील कडासनी म्हणाली डीजे गाड्यांच्या मॉडिफिकेशन बाबत प्रतिबंध लावण्यासाठी आरटीओ विभागातून सूचना दिल्या जातात त्यामुळे पोलीस आरटीओ विभागाद्वारे आता डीजे धारकांवर कडक वाच असणार आहे समारंभ सोहळ्यात डीजेच्या परवानगी मिळवण्यासाठी जवळील पोलीस ठाण्यात अर्ज करावे गेल्या महिन्याभरापासून वेगवेगळे साजरे केले गेले आता याच्यामध्ये नेहमीप्रमाणे लोक डी जे वापरतात म्युझिकचा वापर होतो परंतु डी जे संदर्भामध्ये शासनाचे आणि सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहे की त्याच्या साऊंडची जी लिमिट आहे ती एका निर्धारित लिमिटच्या पुढे गेली तर तो गुन्हा त्या संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांना नोटीसेस दिल्या प्लस अनेक डी जे आहेत ते बाहेर जिल्ह्यातून येतात आणि जे ज्यांचं रजिस्ट्रेशन नसतं त्या गाड्या कंडेम होत असतात त्यांचा लाईफस्टाईन संपलेला असतो आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे म्हणून या संदर्भात आम्ही आर टी ओला सांगितलंय ते कारवाई करतात आजपर्यंत आम्ही बावीस डी डिटेन केलेले आहेत त्यापैकी सतरांना दंड झालेला आहे साडेपाच सहा लाखाच्या आर टीओने दंड केला आहे पण याही पेक्षा कठोर कारवाई या वर होणं आवश्यक वाटतं याचं कारण की समाज खूप सहनशील आहे जे वयोवृद्ध नागरिक लहान नवजात वक आमच्या गरोदर आयाबही स्त्रिया छोट्या मुळ आमच्या मुली आणि अभ्यास करणाऱ्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारी मुलं आणि समाजामध्ये शांततेने राहणारे जे लोक आहेत ते खूप सहनशील आहेत म्हणून जनरली तक्रार कोणी करत नाही परंतु हे सगळं सहन करावं लागतं म्हणजे ह्युमॅनिटी सोबत इतर प्राणी चिमणी पासून ते पर्यंत या सगळ्यांना हा त्रास होतो आणि याचा परिणाम सरळ सरळ मानवी मेंदूवर आणि मानवी हेल्थवर होतो आहे नाशिकला मागे आपण बघितलं असेल की लाडर असल्यामुळे चार पाच मुलांना आपली दृष्टी गमावली लागली आमच्या तीन पोलिसांना याच्यामध्ये त्रास झाला दोन तीन पोलिसांचे बाकी बंदोबस्ताच प्रेशर असेल काय त्याच्यामुळे प्राण गमवावा लागला पोलिसांना असा एकंदरीत संपूर्ण समाजाला याचा त्रास सहन करावा लागतो कायदे जर चौकटीत असेल तर परवानगी पोलीस त्यात देणार आहेत आणि कायद्याच्या चौकटीत अटी शर्ती घालून त्याचं पालन करून आपले सण किंवा लग्न मराठी या साजऱ्या केल्या त्याला कोणाचंही ऑब्जेक्शन नाही परंतु कायदाचा भंग केल्यास आणि त्याला सामाजिक शांतता सौहार्द भंग झाल्यास आणि त्याचा माणसांना त्रास झाल्यास हे विश्वचे माझे घरं वसुदैव कुटुंबक ही जी संकल्पना आहे ज्याप्रमाणे सगळ्यांनी वागावं ही पोलिस खात्याची अपेक्षा आहे आता तसं न झाल्यास पोलिसांना आणि आरटीओला भरून कारवाई करावी लागते आणि ही सुरू राहील